हां हां ती वर्षात आली होती.
साहेब, काय सांगाल, आज शिक्षकांसह आपली बैठक आहे.
महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये वस्ती शाळा शिक्षक आहेत. आठ हजाराच्या वर हे शिक्षक हे अतिशय ज्याला म्हणता येईल दऱ्याखोऱ्यामध्ये जाऊन हे काम करतात. दोन हजार दोनपासून यांना रुजू केलेलं आहे शासनाने, तर ते कायमस्वरूपी त्यांना धरण्यात यावं. तो पिरियड जो आहे तो दोन हजार चौदापासून त्यांना कायम केलं, परंतु एक हजार रुपयाच्या पगारावर ही मंडळी जी आहे ती सेवा देत होते. या मुलांना दऱ्याखोऱ्यातल्या मुलांना त्या ठिकाणी त्या वस्ती शाळेमध्ये जाऊन काम करत होते आणि त्याच्यामुळे त्यांचा सगळा पेन्शनचा विषय असेल किंवा कुठलाही विषय असेल तर तो जो आहे तो त्यांचा कालावधी जो आहे तो तेव्हापासून धरण्यात आला पाहिजे. ही अत्यंत ज्याला म्हणता येईल की लॉजिकल गोष्ट आहे. कोर्टाने देखील अशा प्रकारची सूचना केलेली आहे. शासनाने देखील ज्याला म्हणता येईल की प्रातिनिधिक स्वरूपामध्ये ती स्वीकारलेली आहे, पण प्रत्यक्ष लागू होत नाही आहे. आणि त्यामुळे आज शेकडो शिक्षकांचे प्रतिनिधी माझ्याकडे शिक्षक परिषद जी आमची महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक परिषद आहे त्यांच्याकडे त्यांनी धाव घेतली की इतकी वर्ष जे आहेत ते कोणीच काही केलं नाही पुढे. त्याच्यामुळे आता हा विषय जो आहे तो आम्ही पुढच्या काळामध्ये माननीय मुख्यमंत्री, विधिमंडळामध्ये आणि या संबंधामधले जे जे म्हणून असतील त्यांच्याशी प्रत्यक्ष चर्चेतून आणि विधिमंडळातून देखील हा प्रश्न पुढच्या काळामध्ये आम्ही मार्गी निश्चितपणे लावू, कारण की त्यांचा मुद्दा जो आहे तो लॉजिकल आहे आणि त्यांना न्याय देण्याची गरज आहे. अनेक वर्षे ही मंडळी जी आहे ती आंदोलन करतायत, मागणी करतायत. पुढच्या काळामध्ये महायुती सरकार जे आहे हे निश्चितपणे अशा पद्धतीने काम करणारं सरकार आहे की ज्याच्यामध्ये कुठलाही दुजाभाव केला जात नाही. त्याच्यामुळे सरकारच्या माध्यमातून देखील त्यांना न्याय देण्याचं काम आम्ही निश्चितपणे करू. चला या.